नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी VidarbhaChiPandhari म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Shegaon मध्ये भक्तीचा महापूर उसळला आहे. देशभरातून आलेल्या हजारो भाविकांनी श्री संत गजानन महाराजांच्या समाधी दर्शनाने नववर्षाची सुरुवात केली आहे. नवीन वर्षाची पहाट आणि Shegaon नगरीत भक्तीचं अद्भुत दृश्य पाहायला मिळालं. बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon येथील श्री संत गजानन महाराजांच्या समाधी दर्शनासाठी देशभरातून हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली. एकतीस डिसेंबरच्या रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. सरत्या वर्षाला निरोप देत आणि नववर्ष सुख, शांती व समाधानाचं जावो या भावनेने भाविकांनी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत दर्शन घेतलं. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसत होता. गजानन महाराज की जयच्या जयघोषाने संपूर्ण Shegaon नगरी दुमदुमून गेली. कुटुंबासह आलेले भाविक, वृद्ध, महिला आणि तरुण मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी रांगेत उभे असल्याचं चित्र पाहायला मिळालं. भाविकांची संख्या लक्षात घेता मंदिर संस्थान, पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांकडून योग्य नियोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे दर्शन प्रक्रिया शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. नववर्षाची सुरुवात संत गजानन महाराजांच्या समाधी दर्शनाने झाल्याने भाविकांमध्ये समाधान, आनंद आणि श्रद्धेची भावना स्पष्टपणे दिसून आली.
इथे असं आपुलकीचे लोक वाटतात आणि सगळे मनापासून बोलतात आणि सगळे माऊली माऊली करून बोलतात आणि गजानन महाराजच्या मंदिरात आलं की एवढं प्रसन्न वाटते की इथून जायचं नावच नाही होत, मनच नाही होत.
गर्दी खूप होती आज, कारण की नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्ष तर आहेच, योगायोग आज गुरुवार आहे, त्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे. संकल्प तर खूप नाही, मी दर गुरुवार पण करतो, पण संकल्पावर काही नाही, माझ्या मनात इच्छा होती की गुरुवार करायचा बा, त्यामुळे मी गुरुवार केला. ते आपली इच्छा पूर्ण होते बा, गुरुवार केले, त्यामुळे मी गुरुवार केला.